मावशी म्हणला पायाचं ऑपरेशन तुमच्या करावं लागेल. काय नाही म्हणला, गुडघ्यात काय राहिलंच नाही म्हणला, गोठ्याच्या वर पाय मोडेल.
मिरजला 2 लाख रुपये खर्च सांगितला. म्हणजे आपली काय परिस्थिती नव्हती 2 लाख रुपये खर्च करायची.
रुपा मच्छिंद्र मगर.
भाऊसाहेब मच्छिंद्र मगर.
हे पायासाठी म्हणजे आता सक्राती दिवशीच असा त्रास झाला मला. म्हणजे सकाळचं थोडंफार असं काम करून उठली बाहेर, हातपाय तोंड धुवा म्हणलं, ते कट्ट्यावरनं खाली उतराय गेले की पाय चमकला. मग ते पोराला बोलवून घेतलं, त्याने आणले आजात उचलले नाही तर बसवले आणून. मग त्या दिवशी जायचं दवाखान्यात तर रविवार दिवस होता, दवाखाना बंद, कुठं जायचं आणि काय, लावली आपल्या गावातली टोपं आणून, कुठं एखादी गोळी गिळली. दुसऱ्या दिवशी मग गेलो आपलं इथं अकलूजला. शेठ डॉक्टरने जरा व्यवस्थित सांगितलं आम्हाला. मावशी म्हणला पायाचं ऑपरेशन तुमच्या करावं लागेल. मग असं घरी आपलं केला विचार, म्हणलं आता जाऊ मिरजेला.
मिरजला नेलं, मिरजला 2 लाख रुपये खर्च सांगितला. म्हणजे आपली काय परिस्थिती नव्हती 2 लाख रुपये खर्च करायची.
तिथं गेलो का त्याने तपासलं की त्याने म्हणला काय नाही म्हणला, गुडघ्यात काय राहिलंच नाही म्हणला, गादी पूर्णपणे फाटली आणि कुठं काय स्प्रिंग आहे ते तुटली, त्याचं जर नाही ऑपरेशन केलं तर म्हणला गोठ्याच्या वर पाय मोडेल, 15 दिवसाच्या आतच ऑपरेशन करावं लागेल म्हणला.
गावात आलो, किरणदादाची गाडी घेतली, गेलो आमदार साहेबांना भेटायला. असं असं ऑपरेशन करावं लागतं बोललो भाऊंना. लगेच भाऊ म्हणलं करून टाकू, काय अडचण नाही. कधी करावं लागते भाऊ म्हणलं. म्हणलं उद्या करायला सांगितलं, अर्जंट करायला सांगितलं. लगेच मला संध्याकाळी जा म्हणलं भाऊ. मीच उलट भाऊंना म्हणलं दुसऱ्या दिवशी जातो, आज जायला थोडी अडचण आहे, पैसे नव्हतं जायला बी, पैसे लागतात ना थोडं, गाडी नव्हती, काय असेल ती भाऊ म्हणलं माझी मीच बघतो, तू जा, पण आजच जा. एवढं डायरेक्ट निर्णय घेणारा माणूस म्हणजे rambhau.
पण त्यांच्यामुळं त्यांनी घेतली दखल, झालं व्यवस्थित आपल्या वेळेच्या आत, पाय मोडायच्या आधी झालं. 15 दिवसाच्या आत म्हणलं ते 15 दिवसाच्या आतच झालं. माणूस चांगला आहे, ते देव माणूस आहे. त्यांचं नाव बी रामन, काम बी रामच आहे.
ऑपरेशनला गेलो तर तिथं माझा अंदाज आहे बघा 5-6 वेळा मला कॉल आला त्यांचा, झालं का ऑपरेशन, कसं झालं, काय अडचण, कोण काय पैसे मागतंय का, काय असेल तर अडचण मला सांग. म्हणजे एवढ्यापर्यंत त्यांनी स्वतःची म्हणजे स्वतः घरच्यांची काळजी घेतली आणि काळजी घेतली. त्यामुळे त्यांच्यासाठी कधी पण काय पण, कारण ती देवच माणूस आहे, आपल्यासाठी तर देव माणूस आहे. असं तडकीफड निर्णय, तडकीफड कामच होऊ शकत नव्हतं ना. रामभाऊंना कधीही गरज पडू द्या, कधीही त्यांनी फक्त एक कॉल करावा, कुठेही असू द्या, त्यांच्या पैसे हजरच राहणार. आता जरी भाऊंना तिकीट मिळलं Malshiras तालुक्यातनं, एक महिना भाऊंसाठी काढायचा आहे, दिवस रात्र. किरण दादाला सुद्धा मी म्हणलं दिवस रात्र प्रचार करायचा भाऊंसाठी, पण ती प्रचार करायची गरज नाही, ती माणूस निवडूनच येणार आहेत 100%. पहिल्यापेक्षा लीड ना आता निवडून येणार आहेत, ह्यात बदलच नाही. आम्हाला रामभाऊच पाहिजे आणि आमदार 100% पाहिजेतच.